जयंती निमित्त सावेडी तपोवन रोड येथील श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये सकाळी 10:30 वाजता महानैवेद्य आरती केंद्र प्रतिनिधी श्री व सौ सोनाली बबन पालवे यांच्या हस्ते संपन्न झाली. त्यानंतर आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसादाचा वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी शहराचे आमदार संग्राम जगताप, जिल्हा बँकेचे संचालक अक्षय कर्डिले, संदीप कर्डिले तसेच महानगरपालिकेचे माजी नगरसेवक निखिल वारे, सुनील त्रिंबके, बाळासाहेब पवार, विनीत पाऊलबुद्धे हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता सर्व स्वामी सेवेकऱ्यांनी प्रयत्न केले असून 7 दिवसाचा सप्ताहाचा समारोप यावेळी पार पडला.
श्री स्वामी समर्थ. आपल्या अखंड नाम जप तप यज्ञ सोहळा श्री स्वामी समर्थ तपोवन केंद्रामध्ये आज 7 दिवस झाले गुरुचरित्र पारायण आज सांगता सोहळा झाली. आज आपण आपल्या स्वामी समर्थ तपोवन केंद्रामध्ये जवळजवळ 350 गुरुचरित्र पारायणला महिला सेवेकरी आणि पुरुष सेवेकरी बसले होते. आज त्यांची सांगता महाप्रसाद झाली. महाप्रसादाने शिहोरी आमटी, बाजरी भाकर, शेंगदाणा चटणी आणि आचार हे सगळं महाप्रसादाने सर्व काही व्यवस्थित दिलं आहे. आपल्या जवळजवळ 4 ते 5 हजार सेवेकरी श्री स्वामी समर्थ सेवा तपोवन केंद्रामध्ये आलेले आहे. आज प्रसाद सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे एवढी विनंती करतो. श्री स्वामी समर्थ.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार मुजरा, त्रिवार वंदन. आदरणीय गुरुमाऊली आदरणीय दादासाहेब यांच्या चरणी त्रिवार मुजरा, त्रिवार वंदन आणि सर्व सेवेकऱ्यांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बघा, आपल्या आज तपोवन केंद्राचा 8वा दिवस यज्ञ अखंड हरिनाम सप्ताह आपल्या इथे संपन्न झाला. दत्त जयंतीचा हा सप्ताह खूप उत्साहात पार पडला. या पंचक्रोशीतील सर्व सेवेकऱ्यांनी इथं येऊन प्रसादाचा लाभ घेतला. आपल्या केंद्रामध्ये गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने खूप छान असा सेवा घेतल्या जातात. स्वामी सारामृत, दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती, नवनाथ, भागवत असे वेगवेगळे पारायण केले जातात. गुरुचरित्राचे 300 ते 350 सेवेकऱ्यांनी आपल्या इथं पारायण केले. आपल्या इथं बघा, रडत येणारा प्रत्येक सेवेकरी हसत जातो. स्वामींनी भरभरून असं आम्हाला सगळ्यांना दिलं आहे आणि सगळ्यांच्या सेवेतून आणि सगळ्यांच्या सहकार्यातून खूप छान असा मोठ्या उत्साहात आपला हा सप्ताह पार पडला. श्री स्वामी समर्थ.